निघून निघालेले बैल आहेत. कशामध्ये कोण्या बी कामामध्ये निघून निघून निघालेले बैल आहेत हे. उगा तसलं हाय काय नाही बैल. तर नमस्कार मित्रांनो, तेव्हा का जर बघितलं ते बैल जोड विकली मित्रांनो आणि पूर्ण खात्री आहे, अशी कुठलाही बटा नाही आणि संपूर्ण 100% गॅरंटी बैलाची मित्रांनो. जर बैल बघितले तेव्हा काही बैल असे तर आणि कसे पण हाना दुमतून कामाला एक टू झेड गॅरंटी आहे. आणि बटा बघितला तर बघा तुम्हाला पाय दाखवतो मी, पाय कसे त्याचे बघा, कुठलाही बटा नाही पायाला पण. हाना त्याला बी टाकू ओढून एकदा. जाऊ द्या. तर आपलं जर सांगायचं आणा इकडं जवळ आणा. तर आपण हे बैल कोण्या कोण्या कामाला हाणलेले तर?
ऊसाला हाणली, खुडतीला हाणली.
म्हणजे शेतातलं काम ए टू झेड आहे या.
पूर्ण कशाला उभा राहून हाणायचं.
बर, म्हणजे असला कुठलाही बटा नाही त्यांना. जर आता जर बघितलं आपण त्यांचे दाताव कसे आहेत की आता?
दाताला झुकलेली.
जुटलेत ना? तर दाताला संपूर्ण मित्रांनो बैल जुटले तर एकदम बघा कुठला बटा नाही आहे काय नाही आहे. जर त्याची गॅरंटी संपूर्ण कामाची ओके गॅरंटी आहे. आणि जर द्यायचे जर म्हणलं तर काय करा, किंमत किती आहे आपल्या बैलांची?
त्याची 1.10.
1,10,000 रुपये किंमत आहे मित्रांनो. बघा बैल जुटलेले बैल आहेत आणि 1,10,000 रुपये किंमत आहे आणि संपूर्ण कामाची गॅरंटी आहे. तर काय करा, आपला मोबाईल नंबर हे सांगा.
90 49 60 09 34.
90 49 60 09 34. जर मित्रांनो मोबाईल नंबर आहे, जर कुणाला जर घ्यायचे असतील तर कॉन्टॅक्ट करा. आणि आपण 1,10,000 रुपये सांगितलेत त्यावरला म्हणजे ते फिक्स किंमत नसती या. बघाय आले तर नंतर ह्याच्यामध्ये कमी जास्त होईल, बरोबर आहे का नाही? किंमत आपली फिक्स नाही, उगा सांगितली आपण किंमत 1,10,000 रुपये. बघाय आल्यास मित्रांनो 100% आपली किंमत कमी होणार आहे. आणि जर घ्यायचे असले एकदम खात्रीचे बैल आहेत मित्रांनो, असे गरीब बैल आपल्याला काय भेटणार नाहीत काय नाही. तर त्या बघा
घ्यायचे असतील तरच फोन.
घ्यायचे असतील तरच कॉल करा, असं कोणी बी कॉल करू नका बैल मित्रांनो. अरे कसं आहे सीझन चांगलं या कामाचे ह्याचे दिवस आहेत बघा. हे बघा बैल बघितले एकदम दुमतून हाणाचे बैल आहेत मित्रांनो. बैल तसे ढिले नाहीत. या बघा निघून निघालेले बैल आहेत. कशामध्ये कोण्या बी कामामध्ये निघून निघून निघालेले बैल आहेत हे. उगा तसलं हाय काय नाही बैलाची. हां, आणि जर तुम्हाला घ्यायचे असेल तर कॉन्टॅक्ट करा. चाल. काय करा आपलं गाव आणि हे सांगा एकदा.
गाव माळहिवरा, तालुका परळी, जिल्हा बीड.
तर मित्रांनो, गाव माळहिवरा, तालुका परळी, जिल्हा बीड. बीड जिल्ह्यामध्ये आपला माळहिवरा येतो आणि परळी तालुक्यामध्ये येतो. मित्रांनो, जर कुणी लांबून असेल तर उगा कॉन्टॅक्ट करू नका. ज्याला घ्यायचे त्यांनाच कॉन्टॅक्ट करा. कारण कसं माहिती आहे का, ते फोन लावण्या लावण्यामध्ये माणसाला एकदम डोक्याला कदर येऊन जाते बघा. कुणी कॉल करू नका, ज्याला घ्यायचे त्यांनाच कॉल करा. चला, धन्यवाद.